सध्या महाराष्ट्रात बडोदा जेएनपीटी या महामार्गाचं काम जलद गतीने सुरू आहे. आज बदलापुरातील बेंडशीळ गावाजवळ सुरू असलेल्या महामार्गातील महत्त्वपूर्ण बोगद्याच्या कामाची आमदार किसन कथोरे यांनी पाहणी केली. हा महामार्ग बदलापूरमधून जात असल्याने भविष्यात बदलापूरला थेट पनवेल आणि मुंबईची कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. बदलापूर ते पनवेल दरम्यान या महामार्गासाठी चार पूर्णांक सोळा किलोमीटरचा बोगदा तयार करण्याचं काम जलद गतीने सुरू आहे. त्यातील जवळपास पन्नास टक्के काम पूर्ण देखील झालंय. महाराष्ट्रात पालघर जिल्ह्यातील तलसारीपासून रायगड जिल्ह्यात पनवेल तालुक्यातील करंजाडे गावापर्यंत हा महामार्ग असणार आहे. महाराष्ट्रात एकशे एकोणनव्वद किलोमीटर लांब आणि एकशे वीस मीटर रुंद असा महामार्ग असणार आहे. बदलापूरहून पनवेल तालुक्यात जाण्यासाठी डोंगरातून बोगदा खोदण्याचं काम बेंडशीळ गावाजवळ सुरू आहे. तब्बल साडेचार किलोमीटर लांबीचा हा बोगदा पूर्ण होण्यासाठी जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाट पाहावी लागेल. या महामार्गावर जाण्यासाठी कल्याण तालुक्यातील रायते आणि बदलापूरच्या दहिवली गावातून इंटरचेंज असणार आहेत. सोबतच मुंबई अहमदाबाद महामार्ग आणि मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग या महामार्गाला जोडलेले असतील. त्यामुळे Ambernath तालुक्यातील प्रवाशांना नवी मुंबई, पालघर, गुजरात, नाशिक, नागपूर या सर्व ठिकाणी पोहोचण्यासाठी वेगवान महामार्ग उपलब्ध होईल. बेंडशीळ गावाजवळ सुरू असलेल्या या बोगद्याच्या कामाची पाहणी आज आमदार किसन कथोरे यांनी केली.
आपण आता उभे आहोत ते जे एन पी टीला जाणारा जो वडोदरा एक्सप्रेस आहे त्या माध्यमातून या टनेलच्या मध्ये आलेलो आहोत आणि हा टनेलचं काम पंचवीस जून पर्यंत पूर्ण होईल अशा प्रकारचं प्रयोजन या कंपनीचं आणि नॅशनल हायवेवाल्यांनी पूर्ण केलं. एन एच I वाल्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये लक्ष केंद्रित करून लवकरात लवकर करण्यासाठी प्रयत्न केलाय. आपण इथं जे उभे आहोत या ठिकाणी अंडर बायपास सुद्धा त्यांनी दिलेले आहेत, सात अंडर बायपास दिलेले आहेत, तर जेणेकरून जर उद्या एखादा कधी अपघात झाला, कधी काही प्रसंग आला तरी गाड्या दुसऱ्या बाजूने निघतील. एक खूप चांगल्या प्रतीचं काम या माध्यमातून चाललंय आणि बदलापूरला नॅशनल हायवेच्या या रस्त्यामुळं खऱ्या अर्थाने दिवस चांगले येतील. आपला एअरपोर्ट सुद्धा पनवेल हा बदलापूरकरांना हार्डली पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपण तिथं पोहोचू, असं चांगलं काम या ठिकाणी होत आहे.
या महामार्गातील बोगद्याच्या कामाला गती मिळावी यासाठी पनवेल आणि बदलापूर अशा दोन्ही बाजूने बोगद्याचं काम सुरू आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केली आहे. तर बडोदरा मुंबई महामार्गामधील सर्वात महत्त्वाचा टप्पा या चार किलोमीटर बोगद्याचा असून त्याचं काम जलद गतीने सुरू आहे. बोगद्यासोबतच महामार्गाचं काम देखील बदलापूर शहरात प्रगतीपथावर सुरू असून ते काम जून दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्याचं आमचं लक्ष असल्याची प्रतिक्रिया प्रकल्प प्रमुख सुहास चिटणीस यांनी दिली.
हे हा जो टनेलचा जो प्रोजेक्ट जो आहे तो साधारणतः दहा किलोमीटर याची लांबी आहे. Kilometre sixty nine to kilometre seventy nine असा तो प्रोजेक्ट आहे. तर त्याच्यामध्ये टनेल पर्टिक्युलर जो आहे तो दोन ट्यूबचा टनेल आहे आणि त्याची लांबी जी आहे ती four point one six kilometre एवढी आहे. तर साधारणतः टनेलचा पार्ट हा four point one six kilometre आणि उरलेला पार्ट जो आहे तो हायवेचा पार्ट याच्यामध्ये असेल. याची जी आमची प्रोजेक्ट कम्प्लिशनची जी ड्यू डेट जी आहे ती साधारणतः सतरा जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे. सध्या त्याचा फिजिकल प्रोग्रेस जो आहे तो साधारणतः पंचवीस सव्वीस टक्के एवढा झालेला आहे. परंतु टनेलच्या बाबतीमध्ये जर विचारायचं झालं तर टनेलच्या चारही फेज म्हणजे भोज साईड असेल किंवा मोरबे साईड असेल, चारही साईडनी आपण त्याचं काम एक्सकवेशन चालू केलेलं आहे. टनेलच्या बाबतीमध्ये जसं मी आता म्हटलं की टनेलला दोन टनेलला जोडणारा असे आपले क्रॉस पॅसेजेस आपण ठेवलेले आहेत. साधारणतः पाचशे मीटर अंतरावर क्रॉस पॅसेज असतील आणि म्हणजे त्याची नंबर जर बघायचं झालं तर सात क्रॉस पॅसेजेस आहेत, जेणेकरून काही समजा एखादी इमर्जन्सी सिच्युएशन जर अराईज झाली तर त्या क्रॉस पॅसेजेसच्या थ्रू आपल्याला एका टनेलमधून दुसऱ्या टनेलकडे जाता येईल. आता वीस बावीस टक्क्यापर्यंत त्याचं काम झालेलं आहे.
Instagramच्या माध्यमातून एका महिन्यात तब्बल एकतीस लाख प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेल्या ekmat न्यूजच्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी ekmat न्यूजला Instagramवर फॉलो करा.